अजितदादांच्या निधनानंतर मंत्रालयात धक्कादायक प्रकार, पंच्याहत्तर शाळांना घाईघाईने अल्पसंख्याक दर्जाची खिरापत, आर्थिक गैरव्यवहार झाल्याचा आरोप. ajitpawar यांच्या निधनानंतर राज्यात शासकीय दुखवट्याचे वातावरण असताना अल्पसंख्याक विभागाकडून पंच्याहत्तर शिक्षण संस्थांना घाईघाईने अल्पसंख्याक दर्जा देण्यात आल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलेला आहे. आणि विशेष म्हणजे ajitpawar यांच्या अपघाती निधनानंतर अवघ्या काही तासातच ही प्रमाणपत्रे देण्यास सुरुवात झाल्याचं उघड झालेलं आहे. मागील वर्षी ऑगस्ट महिन्यापासून अल्पसंख्याक दर्जाची प्रमाणपत्रे देण्यास स्थगिती देण्यात आलेली होती. मात्र ajitpawar यांच्या निधनानंतर ही परिस्थिती स्थगिती डावलून मंत्रालयातून गुपचूपणे प्रमाणपत्रांचे वाटप करण्यात आल्याचा आरोप केला जातो आहे. आणि धक्कादायक बाब म्हणजे पहिले प्रमाणपत्र अठ्ठावीस जानेवारी रोजी ajitpawar यांच्या अपघाताच्या दिवशी दुपारी तीन वाजून नऊ मिनिटांनी देण्यात आले. राज्यात शासकीय दुखवटा चालू असताना मंत्रालयात ही प्रक्रिया कशी आणि कोणाच्या आदेशाने राबवली गेली असा सवाल उपस्थित होतो आहे. Bureau report, S B N Marathi.